उपराष्ट्रपती जगदीप धनखड महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असून त्यांच्या हस्ते आज मुंबईत एल्फिन्स्टन टेक्निकल हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये संविधान मंदिराचं लोकार्पण होणार आहे. या अंतर्गत राज्यातल्या 434 शासकीय प्रशिक्षण संस्थांमधील संविधान मंदिराचं लोकार्पणही होणार आहे. यानिमित्त राज्यातल्या विविध शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून संविधानावर आधारित विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमानंतर ते दुपारी नागपूरला रवाना होणार असून नागपूरमध्ये रामदेवबाबा अभिमत विद्यापीठात त्यांच्या हस्ते डिजिटल टॉवरचं उद्घाटन होणार आहे. दरम्यान उपराष्ट्रपतींचं काल संध्याकाळी मुंबईत आगमन झाल्यानंतर राज्यपाल CP Radhakrishnan यांनी त्यांचं स्वागत केलं. यानंतर उपराष्ट्रपतींनी सपत्नीक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी जाऊन गणपतीचं दर्शन घेतलं. उपराष्ट्रपतींनी मुंबईतल्या विविध सार्वजनिक गणपती मंडळांनाही भेट दिली.